सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज भाऊबीज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शहरातल्या बाजारपेठेत आणि प्रमुख मार्गांवर आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. बहीण भावांनी पारंपरिक पद्धतीनं एकमेकांना ओवाळून आपलं प्रेम व्यक्त केलं. बहिणींनी आपल्या भावांच्या कपाळावर रोली चंदनाचा टिळा लावून आरती केली आणि त्यांच्या दीर्घायुष्याची मनोकामना व्यक्त केली. भावांनीही बहिणींना भेटवस्तू देत त्यांच्यावरचं आपुलकीचं प्रेम जपलं. शहरातील विविध भागांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ आणि स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं होतं. काही सामाजिक संस्था आणि संघटनांनी अनाथ आणि निराधार मुलांसोबत भाऊबीज साजरी करून समाजात सर्वसमावेशकतेचा सुंदर संदेश दिला. पोलीस प्रशासन आणि महापालिकेनंही सुरक्षेची आणि स्वच्छतेची विशेष काळजी घेत उत्सव निर्विघ्नपणे पार पाडला. महिलांनी विविध रंगी पेहरावात सजून या सणाची शोभा अधिक वाढवली. मिठाई, फुलांचे हार आणि भेटवस्तूंच्या दुकानात दिवसभर ग्राहकांची गर्दी होती. एकूणच इचलकरंजी शहरात भाऊबीज सणाचा जल्लोष कुटुंबातील प्रेम, आपुलकी आणि एकोपा यांचा संदेश देत हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा झाला.